पुण्यामधील रावेत परिसरातील एक सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीबरोबर इंस्टाग्रामच्या ऑनलाईन ओळखीमधून तिच्यावरती लैंगिक अत्याचार केले. परंतु ही सर्व घटना मध्यरात्री घडली. इंस्टाग्रामवरती ज्या मुलांसंग तिची ओळख देखील नाही त्या मुलांनीच तिच्यावरती लैंगिक अत्याचार केले. परंतु ही घटना रावेतमध्ये नेमकं कसं काय घडली, तिची ओळख नसताना त्या मुलांनी तिच्यावरती लैंगिक अत्याचार कसं काय केले, चला सविस्तर पाहू. ज्या सतरा वर्षीय मुलीबरोबर ही घटना घडली ती मुलगी खेड तालुक्यामधील राजगुरुनगरची रहिवासी. नीट परीक्षेच्या तयारीसाठी ही मुलगी पुण्यातील पिंपरी चिंचवड परिसरामध्ये राहण्यासाठी आली होती. पिंपरीमधील संत तुकाराम नगर परिसरामध्ये ती एकटीच भाड्याने राहत होती. पाच वर्षापूर्वी याच मुलीची इंस्टाग्रामवरती कोंढवा येथे राहणाऱ्या एका रील स्टार मुलीबरोबर ओळख झाली. इंस्टाग्रामवरतीच नीट परीक्षेच्या तयारीसाठी आलेल्या मुलीची आणि कोंढवामध्ये राहणाऱ्या रील स्टार मुलीची ओळख झाली आणि त्यामधूनच ते इंस्टाग्रामवरती चॅटिंग करायला लागल्या. या दोघींची इंस्टाग्रामवरती ओळख झाल्यानंतर गेले पाच वर्षे या दोघी Instagram chatting, Facebook chatting, WhatsApp chatting किंवा कॉलवरती बोलत होते. या दोघींनी एकामेकांना कधीही पाहिलं नव्हतं. गेल्या पाच वर्षामध्ये त्यांची प्रत्यक्षामध्ये एकदाही भेट झाली नव्हती. कोंढवामध्ये राहणाऱ्या रील स्टार मुलीचं आपल्या आईबरोबर जास्त पटत नव्हतं, त्यामुळे ती घरी जास्त राहत नव्हती. आपले मित्र किंवा मैत्रिणीच्या घरी जाऊन रील्स काढायचे आणि ते इंस्टाग्रामवरती अपलोड करायचे. तिचं आपल्या आईबरोबर पटत नाही हे अनेक वेळा कोंढवा येथील मुलीने पीडित मुलीला सांगितलं होतं. त्यामुळे पिंपरी येथे नीट परीक्षेची तयारी करण्यासाठी आलेल्या मुलीला रील स्टार मुलीबद्दल सर्व माहिती होतं. एकवीस जानेवारीला पीडित मुलीला रील स्टार असणाऱ्या मुलीचा मध्यरात्री फोन आला. रील स्टार मुलीने फोनवरती सांगितलं, माझं माझ्या आईशी भांडण झाले, त्यामुळे घरामधून मी बाहेर पडले, एक रात्र तुझ्या घरी राहायला भेटेल का? ज्या मुलीला गेल्या पाच वर्षामध्ये एकदाही पाहिलं नव्हतं किंवा एकदाही भेटली नव्हती, अशा मुलीला पिंपरी येथील पीडित मुलींनी घरी राहण्याची परवानगी दिली. रील स्टार असलेली मुलगी पीडित मुलीच्या घरी आली आणि पाच वर्षांनी या दोघी मैत्रिणी पहिल्यांदाच समोरासमोर भेटल्या. गेल्या पाच वर्षापासून फक्त चॅटिंग आणि फोनवरती बोलत असलेल्या मैत्रिणी आज पहिल्यांदा समोरासमोर आल्या होत्या. एकवीस जानेवारीच्या रात्री या दोन्ही मैत्रिणीची ओळख झाली. मैत्रिणीच्या घरी आल्यानंतर रील स्टार मुलीने आपल्या आईला फोन केला आणि फोनवरती सांगितलं, मी पिंपरी येथील संत तुकाराम नगर या ठिकाणी माझ्या मैत्रिणीच्या घरी आले, मला उद्या सकाळी वाकडला एक शूटिंग आहे, ते शूटिंग झाल्यानंतर मी घरी येईल, असं रील स्टारने आपल्या आईला फोनवरती सांगितलं. त्यानंतर या दोघीही मैत्रिणी घरामध्ये गप्पा मारत बसल्या होत्या. पण रात्री अचानक रील स्टार मुलगी पीडित मुलीला म्हटली, मी रावेतमध्ये माझा मित्र आयुष भोईटे याच्याकडे जाऊन येते. आणि एवढे सांगून ती मुलगी रावेतमध्ये राहत असलेल्या आयुष भोईटे या मुलाकडे गेली. यामध्ये सर्वात इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे रील स्टार मुलगी आणि आयुष भोईटे यांची देखील इंस्टाग्रामवरतीच ओळख झाली होती आणि हे दोघे देखील प्रत्यक्षामध्ये कधीही भेटले नव्हते. म्हणजेच की एकवीस जानेवारीच्या रात्री Ayush Bhoite आणि रील स्टार मुलगी हे पहिल्यांदाच भेटले. त्याप्रमाणे रील स्टार मुलगी आणि पिंपरीमध्ये नीटच्या परीक्षेची तयारी करण्यासाठी आलेली पीडित मुलगी. आयुष भोईटे हा वाल्हेकरवाडी येथील रहिवासी होता, परंतु रावेतमध्ये तो एका फ्लॅटमध्ये राहत होता. पण आयुष भोईटेच्या फ्लॅटवरती अगोदरच त्याचे दोन मित्र होते, सुशील ठाकूर आणि ऋतिक सिंग. आणि त्यामध्ये कोंढवा येथील रील्स बनवणारी मुलगी आयुष भोईटेच्या फ्लॅटवरती गेली होती. त्या फ्लॅटवरती त्या दिवशी चौघांनी पार्टी केली. आयुष भोईटे, त्याचे दोन मित्र आणि ही कोंढवा येथील रील्स बनवणारी मुलगी, चौघांनीही फ्लॅटवरती दारूची पार्टी केली. या चौघांची ही पार्टी मध्यरात्री उशिरापर्यंत चालली आणि त्यानंतर रील्स बनवणाऱ्या मुलीला त्या ठिकाणी झोप लागली. पण इकडे पिंपरीमध्ये राहत असलेली तिची मैत्रीण, हिला टेन्शन आलं, कारण की ती सांगून गेली होती मी माझ्या मित्राच्या फ्लॅटवर चालले आणि थोड्या वेळाने पुन्हा येईल. मध्यरात्री होऊन गेली तरी देखील तिची मैत्रीण घरी आली नाही. त्यामुळे तिने आपल्या मैत्रिणीच्या मोबाईलवरती फोन केला. तिने अनेक वेळा फोन केले, परंतु तिच्या मैत्रिणीने एकही फोन उचलला नाही. सारखे फोन येत असल्यामुळे रील स्टार मुलीने आयुष भोईटेला फोन उचलायला सांगितला. तेव्हा तिथं असलेला आयुष भोईटे याने तिच्या मैत्रिणीचा फोन उचलला. फोन उचलल्यानंतर पिंपरीमधील मुलगी म्हटली, माझी मैत्रीण कुठे आहे? ती मला सांगून गेली होती, तिची जबाबदारी माझ्यावरती. हे ऐकल्यानंतर आयुष भोईटे त्या मुलीला म्हटला, तुझी मुलगी इथं फ्लॅटवरती झोपली आहे, जर तुला तिची काळजी वाटत असेल तर तू इथे ये, तुला घेण्यासाठी मी माझ्या मित्रांना गाडी घेऊन पाठवतो. आणखीन एक धक्कादायक गोष्ट म्हणजे यात सतरा वर्षीय मुलगी ही नीट परीक्षेची तयारी करण्यासाठी पिंपरीमध्ये आली होती. तिची रील स्टार मुलीबरोबर कोणतीही ओळख नव्हती. त्यानंतर आयुषने तिला आपल्या फ्लॅटवरती मैत्रिणीला घेण्यासाठी बोलवलं, परंतु आयुषला देखील ती मुलगी ओळखत नव्हती. तरी देखील ही मुलगी मैत्रिणीला घेण्यासाठी आयुषच्या फ्लॅटवरती जाण्यासाठी तयार झाली. तिने पिंपरीमधील आपलं लोकेशन सेंड केलं. ठरल्याप्रमाणे आयुषने सुशील आणि ऋतिकला त्या मुलीला घेण्यासाठी पाठवलं आणि तिला आयुष भोईटे याच्या रावेत येथील फ्लॅटवरती घेऊन आले. फ्लॅटवरती गेल्यानंतर आयुष भोईटे आणि तिची मैत्रीण खूप जास्त दारू प्यायले हे तिच्या लक्षात आलं. त्याशिवाय सुशील, ऋतिक यांनी देखील पार्टी केली होती हे तिच्या लक्षात आलं. पण फ्लॅटवरती मैत्रिणीला घेण्यासाठी गेलेली पीडित मुलगी तिथे मात्र वेगळंच घडलं. तिथे कोंढवा इथे राहत असलेल्या रील स्टार मुलीने आपल्या मैत्रिणीला सांगितलं, थोड्या वेळ बस, आपण पार्टी करू आणि मग निघून जाऊ. तेव्हा पुन्हा एकदा फ्लॅटवरती या पाच जणांनी पार्टी सुरू केली. कोंढवा येथील रील्स बनवणारी मुलगी, नीटच्या परीक्षेची तयारी करण्यासाठी आलेली पीडित मुलगी, आयुष भोईटे, सुशील ठाकूर आणि ऋतिक सिंग. पीडित मुलगी ही पहिल्यांदाच दारूची पार्टी करत असल्यामुळं तिचा हळूहळू स्वतःवरचा ताबा सुटायला लागला होता. त्यावेळेस या पाचही जणांनी ट्रूथ ऑर डेअर he game खेळायला सुरुवात केली. रिकामी झालेली बियरची बॉटल फिरून हे सर्वजण ही गेम खेळायला लागले. गेम खेळत असताना कोणीतरी पिंपरीमधील मुलीला डेअर दिलं. तेव्हा नशेमध्ये असलेल्या पीडित मुलीने तिथेच सांगितलं, माझं एका मुलावरती प्रेम आहे, मला त्याच्याशी लग्न करायचं, असं तिने बोलायला सुरुवात केली. आणि नशेमध्येच तिने आपल्या चुलत भावाला देखील फोन केला आणि फोनवरती भावाला सांगितलं, माझं एका तरुणावरती प्रेम आहे, माझं त्याच्याशी लग्न लावून द्या, असं सारखं सारखं ती आपल्या भावाला फोन करून सांगत होती. रात्री दीड वाजल्यापासून पहाटे साडेचार वाजेपर्यंत ती कंटिन्यू आपल्या भावाला फोन लावत होती. तेव्हा भावाने पीडित मुलीची चौकशी केली, तू कुठे आहे? पण पीडित मुलगी नशेमध्ये असल्यामुळं तिला सांगताच आलं नाही ती कोणत्या परिसरामध्ये आहे. त्याच दरम्यान त्या पीडित मुलीने आपल्या आईला देखील फोन केला. आईला देखील हेच सांगितलं, माझं एका तरुणाबरोबर प्रेम आहे, त्याच्याशी माझं लग्न लावून द्या. त्यावेळेस आईवडिलांनी मुलीला विचारलं, तू कुठे आहेस, कोणाबरोबर आहेस? पण त्यावेळेस दारूच्या नशेमध्ये असलेल्या पीडित मुलीला हे सांगता आलंच नाही. एकीकडे पीडित मुलीचं आपल्या आई आणि भावाला फोन चालू असताना तर दुसरीकडे ती रील स्टार मुलगी आयुष आणि त्याचे मित्र ट्रूथ ऑर डेअर he game खेळतच होते. त्यावेळेस आयुषने रील्स बनवणाऱ्या मुलीबरोबर जवळकी साधण्याचा प्रयत्न केला, परंतु भरपूर दारू पिल्यामुळे रील स्टार मुलीला उलटी व्हायला लागली. त्यावेळेस आयुषच्या दोन्ही मित्राने तिला हाताला धरून बाथरूममध्ये नेलं. त्याच वेळेस तिची मैत्रीण देखील नशेमध्ये होती आणि तिचा गैरफायदा घेण्याचं आयुषने ठरवलं. त्यासाठी आयुष तिला घेऊन दुसऱ्या वॉशरूममध्ये गेला. आयुष भोईटे या मुलाने नीटची परीक्षा तयारी करण्यासाठी आलेल्या पीडित मुलीवरती तिथे अत्याचार केले. आपल्याबरोबर काय होतंय हे सुद्धा त्यावेळेस त्या पीडित मुलीला समजलं नाही. तिच्याबरोबर नेमकं काय झालंय हे कदाचित कोणालाही समजू शकलं नसतं. पण त्याच वेळेस पीडित मुलीच्या हातामध्ये असलेल्या मोबाईलमधून एक नंबर डायल झाला होता. तो म्हणजे अगोदरच तिने आपल्या चुलत भावाला फोन केला होता त्याचा नंबर होता. फोन लागल्यावरती तिकडे भावाला समजलं आपल्या बहिणीबरोबर काहीतरी चुकीची घटना घडत आहे. त्याने लगेचच मुलीच्या आईवडिलांना याबद्दल माहिती दिली. ही आईवडिलांना ही माहिती मिळताच तिचे आईवडील राजगुरू नगरवरून थेट पिंपरीमध्ये आले. पीडित मुलीने आईवडिलांना रात्री काय घडलं ते सर्व सांगितलं. मुलीची सर्व गोष्ट ऐकल्यानंतर आईवडील तिला घेऊन पोलीस मुख्यालयामध्ये गेले. पोलिसांनी देखील त्या पीडित मुलीची त्या ठिकाणी चौकशी केली, परंतु त्या पीडित मुलीला आयुष भोईटेचं संपूर्ण नाव, त्याचा पत्ता किंवा त्याचा मोबाईल नंबर असं काहीच माहिती नव्हतं. त्यानंतर पोलिसांनी तिच्या रात्रीच्या लोकेशनच्या आधारे सुशील सिंग आणि ऋतिक ठाकूर या दोघांना ताब्यात घेतलं. या दोघांची चौकशी केल्यानंतर पोलिसांनी मुख्य आरोपी आयुष भोईटे याला देखील ताब्यात घेतलं. त्यानंतर पोलिसांनी पीडित मुलीच्या रील स्टार मैत्रिणीला देखील चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. या घटनेबद्दल पुण्यातील रावेत पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला असून याची पुढील चौकशी चालू आहे. इंस्टाग्रामवरती ओळख झाली, ज्या मैत्रिणीला गेल्या पाच वर्षामध्ये एकदाही पाहिलं नव्हतं किंवा एकदाही भेटले नव्हते आणि अशा मुलीला घरामध्ये घेणं पीडित मुलीला महागात पडलं. त्यामुळे इंस्टाग्राम, फेसबुक या ठिकाणावरून कधी पण एखादा मुलगा किंवा मैत्रिणीशी ओळख झाली तर त्याच्याबद्दल पूर्ण चौकशी किंवा त्याच्याबद्दल पूर्ण माहिती मिळाल्याशिवाय त्या मुलीवरती किंवा मुलावरती पूर्ण विश्वास कधीच ठेवू नये. मुंबई, पुणे मोठ्या मोठ्या शहरामध्ये इंस्टाग्राम आणि फेसबुक या ओळखीच्या माध्यमातून अनेक अशा मुली अत्याचाराला बळी पडतात. तरी देखील आजकालची तरुण पिढी याच्याकडे दुर्लक्ष करताना दिसून येते. इंस्टाग्राम चॅटिंग किंवा फेसबुक चॅटिंग हे अतिशय धोकादायक आहे, पुन्हा या घटनेवरून सिद्ध होते.